राखेमध्ये बैसले. मित्रांनो, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की एखादं भगव्या रंगाचं जर कुत्रं असलं आणि ते राखेमध्ये जर बसलं आणि त्याच्या अंगाला जर राख लागत असेल तर त्याला साधुत्व प्राप्त होत नाही. कलियुगातही तसंच झालेलं आहे. हल्ली अलीकडच्या काळामध्ये तथाकथित संत महंतांचं खूप मोठं पीक आलेलं आहे. हे तथाकथित संत महंत स्वतःला वेगळ्या उपाध्या लावून घेत असतील. कोणी स्वतःला संत म्हणतं, कोणी महंत म्हणतं, कोणी शास्त्री म्हणतं, कोणी आचार्य म्हणतं, कोणी अजून काही कुठल्या कुठल्या उपाध्या पदव्या लावतं, तर ती संत असतीलच किंवा होतीलच असं नाही. संत हे एक विरक्तीचं लक्षण असतं, त्याच्यामध्ये विरक्तीचा एक प्रभाव असतो. आणि म्हणूनच तुकाराम महाराज असं सुद्धा म्हणतात की कलयुगी संत झाले फार, हे 400 वर्षापूर्वी त्यांनी आम्हाला सांगितलं. वारकरी संप्रदायाची खूप मोठी समृद्ध अशी एक आमच्या महाराष्ट्राची परंपरा आहे आणि त्या श्रद्धेपोटी आम्ही संतांच्या चरणावर नतमस्तक होतो. सत्र कीर्तनाचे रंगी, कीर्तन कशासाठी तर ज्ञानदीप जगामध्ये लावण्यासाठी. तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, माता विठ्ठल, पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल, सखा विठ्ठल, असं सर्वाठाई विठ्ठल स्वरूप पाहणारे जे की रंजले गाजले, म्हणजे चराचरामध्ये विठ्ठलाचं वास्तव्य आहे. आणि हे ईश्वर आम्ही ज्याला आम्ही प्रतीक मानलेला आहे, ओले मुळ भेदी खडकाचे अंग किंवा वृक्षवल्ली आम्हा सोयरी, वृक्ष आणि वेलीशी सोयीरपण सांगणारे जगद्गुरु तुकाराम महाराज जेव्हा अध्यात्म ज्ञान, विज्ञान, तत्वज्ञान आणि निसर्गाचं स्वामित्व आणि अस्तित्व मान्य करतात, तर त्यावेळेस आम्ही या संतांमध्ये, या भोंदू महंतांमध्ये देवत्व शोधण्याचा, आमच्या दुःखाचं निराकरण शोधण्याचा प्रयत्न करता. आणि हे तथाकथित मग आमचे धर्माचे ठेकेदार बनतात, आमच्या समाजाचे ठेकेदार बनतात. आज एक फेसबुकला चांगली पोस्ट होती की पाल भिंतीवर दिवसभर किड्या मुंग्यांचं वेचन करते आणि शेवटी देवाच्या फोटोच्या आडी जाऊन आपलं स्वतःचं संरक्षण करते. तसेच हे तथाकथित संत, त्यांच्या विरोधात जर एखादं त्यांची वस्तुस्थिती किंवा त्यांना आरसा दाखवण्याचा जर प्रयत्न केला आमच्यासारख्या लोकांनी, तर लगेच भक्तांची ढाल तयार करून भक्त दगडं घेऊन त्या आरसा दाखवणाऱ्याच्या घरावर दगडं घेऊन जायला तयार असतात. आणि अशामुळे या संतांचा फावता आहे. तर मित्रांनो, आपल्याला नेमकं कुठल्या संतांच्या नादाला लागायचं, कुठलं देवपण स्वीकारायचं, आणि देव हा ईश्वर हा धर्म हा आपल्या श्रद्धेचा, आस्थेचा विषय असतो. या बुवाबाजी करणाऱ्या संतांच्या नादाला लागून उगच कोणी स्वतःला महंत म्हणत असेल, संत म्हणत असेल किंवा एखादा अधिपती म्हणत असेल, तर अशांना आपण कितीपत महत्त्व द्यायचं हे ज्याचं त्याला ठरवता आलं पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.